भारतातील सातवे सर्वात जास्त लोकसंख्या असलेले आणि महाराष्ट्र राज्यातील दुसरे सर्वात मोठे शहर म्हणून पुणे शहराची ओळख आहे. पुणे शहर आणि परिसरातील वाढती लोकसंख्या, वेगाने होत असलेले नागरीकरण यामुळे विविध समस्या उभ्या ठाकल्यात. पण पुणे येथील स्वारगेट बस स्थानकावर पंचवीस फेब्रुवारी रोजी एका सव्वीस वर्षीय तरुणीवर अत्याचार झाला. यानंतर राज्यभरात संतापाचा उद्रेक झाला. या प्रकरणातील आरोपी दत्तात्रय गाडे याला अखेर पोलिसांनी अटक केली. त्याला शुक्रवारी संध्याकाळी कोर्टात सादर करण्यात आले. यावेळी पोलिसांनी त्याची चौदा दिवसांची पोलीस कोठडी मागितली, परंतु आरोपीच्या वकिलांनी आरोपीचा बचाव करताना मोठा दावा केलाय. मुलगी स्वतःहून बसमध्ये गेलीये, मुलीच्या मर्जीने हे संबंध झालेत असं आरोपीचे वकील कोर्टात म्हणाले. सरकारी वकिलांनी आरोपीच्या वकिलांचा दावा खोडून काढलाय. दरम्यान दोन्ही बाजूचा युक्तिवाद ऐकल्यानंतर कोर्टाने आरोपीला बारा मार्च पर्यंत पोलीस कोठडी दिली. नक्की कोर्टामध्ये विषय काय झालाय आपण या व्हिडिओ मार्फत जाणून घेऊया. जर तुम्ही चॅनलवर पहिल्यांदा आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आता सरळ विषयाकडे वळूया. तर विषय असा आहे, कोर्टात युक्तिवाद करताना आरोपीचे वकील वजीद खान म्हणाले, मुलगी स्वतःहून बसमध्ये गेली, मुलीच्या मर्जीने संबंध झालेत, दोघांच्या सहमतीने सगळं झालंय, त्यामुळे आरोपीला जास्तीत जास्त दोन दिवस कोठडी झाली पाहिजे. आरोपीचे फोटो माध्यमांमध्ये आले आहेत, मग बुरखा घालून आरोपीला कोर्टामध्ये का आणले गेले असा प्रश्न आरोपीच्या वकिलांनी केलाय. आरोपीवर गुन्हे दाखल आहेत पण गुन्हे सिद्ध झाले नाहीत, त्यामुळे त्याला सराईत गुन्हेगार म्हणता येणार नाही. हे प्रकरण माध्यमातून वाढले आहे, त्यामुळे आरोपीला दोन दिवसाची पोलीस कोठडी द्यावी अशी मागणी वकील वजीद खान यांनी केली. पण आरोपीला चौदा दिवसांची पोलीस कोठडी मिळावी अशी मागणी सरकारी पक्षाकडून करण्यात आली. याचं कारण असं आहे की आरोपीने आणखी असे गुन्हे केलेत का? आरोपीने गुन्हा केल्यानंतर तो कोणाच्या संपर्कात होता? गुन्हा केला तेव्हा आरोपीकडे मोबाईल होता, यामुळे आरोपीला चौदा दिवसांची कोठडी मिळावी अशी मागणी सरकारी पक्षाकडून करण्यात आली आहे. या घटनेवर तुम्हाला काय वाटतं? आरोपीच्या वकिलाने जे आरोप केले ते योग्य आहे का? नक्की घटना घडली का याची चौकशी झाली पाहिजे की सरळ आरोपीला शिक्षा दिली पाहिजे? तुमचं मत आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि अशाच माहितीसाठी Vishay Asay चॅनलला कृपया सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.